मंडळी, जवळपास मागच्या 16 दिवसापासून उत्तर काशीमध्ये बोगद्यात अडकलेल्या 41 कामगारांना बाहेर काढण्यासाठी अतोनात प्रयत्न केले जात आहेत. पण सातत्यानं काही ना काही अडचणी येत असल्यामुळं त्या कामगारांपर्यंत पोहोचायला उशीर होतोय. काल सकाळी तर अशी बातमी आली की त्या कामगारांना बाहेर काढायला कदाचित महिना लागू शकतो आणि त्यासाठी आता इंडियन आर्मीला पाचारण करण्यात आलंय. दरम्यान हिंदी चॅनल्सवर सातत्यानं ते रेस्क्यू ऑपरेशन लाईव्ह दाखवण्यात येत आहे आणि त्यामुळं बऱ्याच जणांचं तिकडं लक्ष लागून राहिलंय. मंडळी, साधारण अशीच काही परिस्थिती निर्माण झाली होती 2006 साली, जेव्हा 5 वर्षांचा प्रिन्स 60 फूट खोल बोअरवेलमध्ये पडला होता. त्याच्या रेस्क्यू ऑपरेशनचं संपूर्ण कव्हरेज टीव्हीवर दाखवण्यात आलं होतं. मोबाईलचं फॅड इतकं नसल्यामुळं माणसं दिवसेंदिवस टीव्ही समोर बसून राहत त्या प्रिन्ससाठी प्रार्थना करत होती. पुढं मग त्या प्रिन्सला बाहेर कसं काढण्यात आलं, किती तास ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, त्या दुर्घटनेनंतर वाचलेला प्रिन्स सध्या काय करतो याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. 21 जुलै 2006 हरियाणाच्या कुरुक्षेत्रमधलं हलदेहडी गाव. त्या गावात राहणारा 5 वर्षाचा प्रिन्स त्याचा मित्र अंग्रेज सोबत खेळत होता. जवळच गावच्या पाण्यासाठी खोदलेली एक बोरवेल होती. त्या बोरवेलचं तोंड प्रॉपर बंद करण्यात आलं नव्हतं, म्हणजे एक मातीनं भरलेलं पोतं फक्त त्या बोरवेलच्या तोंडावर ठेवलेलं होतं. बराच काळ गेल्यानंतर उन्हामुळं ते पोतं जीर्ण झालं आणि खालून त्याला भगदाड पडलं. तर त्या बोरवेल जवळ प्रिन्स अंग्रेज बरोबर खेळत होता. दरम्यान खेळताना प्रिन्सला एक घूस त्या पोत्याखाली जाताना दिसली. मग 5 वर्षाचा प्रिन्स त्या घुसेला मारण्यासाठी त्या पोत्यावर उड्या मारू लागला, पण अचानक त्याचे पाय पोत्याखाली झाकलेल्या बोरवेलच्या पाईपमध्ये अडकले. त्यानंतर त्याच्या मित्रानं त्याचा हात पकडला आणि तो प्रिन्सला बाहेर ओढू लागला. पण भयंकर गरमी असल्यामुळं त्याला घाम आला होता, त्यामुळं प्रिन्सचा हात सटकला आणि तो तब्बल 60 फूट खोल बोरवेलमध्ये जाऊन पडला. प्रिन्स आत पडल्याचं पाहून अंग्रेज गावात ओरडत जातो आणि सगळ्यांना सांगतो प्रिन्स आत बोरवेलमध्ये पडलाय. सुरुवातीला लोकांना विश्वास पटत नाही, पण काही जण बोरवेल जवळ कान लावतात तेव्हा त्यांना मुलाच्या रडण्याचा आवाज येतो आणि त्यांना धक्काच बसतो. त्यानंतर गावात पळापळ सुरू होते. प्रिन्स बोरवेलमध्ये अडकल्याची बातमी सगळ्या गावात पसरते. लोक बोरवेल जवळ येऊन गर्दी करतात. प्रिन्सच्या आईचं रडू आवरत नाही, वडील सुद्धा हातबल होतात. त्यांची अवस्था पाहून गाववाल्यांच्याही डोळ्यात पाणी उभं राहतं. प्रत्येक जण येतो आणि बोरवेलमध्ये डोकावून पाहू लागतो. त्यानंतर काही दक्ष गावकरी पोलीस प्रशासनाला घटनेची माहिती देतात. काही जण बोरवेल शेजारची माती उपसण्यासाठी ट्रॅक्टर, ट्रॉली, जेसीबी घेऊन येतात आणि आजूबाजूची माती काढायला सुरुवात करतात. पण प्रिन्सला बाहेर काढणं तितकं सोपं काम नव्हतं, कारण जिथं प्रिन्स अडकला होता तिथं अजिबात प्रकाश जात नव्हता आणि ऑक्सिजनही पुरेशा प्रमाणात नव्हता. त्यामुळे तिथं आणखी माती पडून चालणार नव्हतं.
अतिशय जबाबदारीपूर्वक माती उपसण्याचं काम तिथं सुरू होतं. पुढे सगळं प्रशासन तिथं जमलं. टीव्ही मीडिया, प्रिंट मीडियाच्या लोकांनी तोबा गर्दी केली. प्रिन्सच्या रेस्क्यू ऑपरेशनचं फुटेज 24 तास टीव्हीवर लाईव्ह दाखवलं जाऊ लागलं आणि संपूर्ण देशात प्रिन्सची खबर पोचली. तेव्हा लोक मोबाईलमध्ये गुंतलेली नसायची, त्यामुळे प्रत्येकजण टीव्ही समोर बसून प्रिन्सचं रेस्क्यू ऑपरेशन पाहत होता, त्याच्यासाठी प्रार्थना करत होता. दरम्यानच्या काळात प्रिन्सची अवस्था नेमकी काय हे कळण्यासाठी आणि त्याच्या आईला धीर देण्यासाठी बोरमध्ये एक ऑडिओ डिव्हाइस सोडण्यात आला. त्या डिव्हाइसनं प्रिन्सच्या रडण्याचा आवाज कॅप्चर केला आणि सगळ्यांना हायसं वाटलं. पुढं 12 तासापेक्षा जास्त काळ निघून गेला, पण प्रिन्सला बाहेर काढण्याचे सगळे प्रयत्न फेल गेले. त्यानंतर मग इंडियन आर्मीला बोलावण्यात आलं. सगळ्यांची लास्ट होप तोच होता. आल्यानंतर आर्मीच्या अधिकाऱ्यांनी एकूण परिस्थिती पाहिली आणि प्लॅन बनवला. तो असा की बोरवेलच्या बाजूला 60 फूट खोल खड्डा खणून बोरवेलपर्यंत एक आडवं भुयार खोदायचं. आर्मी लागलीच कामाला लागली. गावकऱ्यांनी त्यांना हवी ती सगळी मदत पुरवली. आडव्या भुयाराचं खोदकाम पूर्ण करून जेव्हा एक आर्मी मॅन प्रिन्सजवळ पोहोचला तेव्हा त्याला पाहून प्रिन्स दचकला आणि रडायला लागला. पण नंतर त्या आर्मीतल्या काकांनी गोड बोलून त्याला जवळ बोलावलं आणि प्रिन्स रडत रडतच त्यांच्या छातीला बिलगला. म्हणजे ते दृश्य पाहून तेव्हा प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं होतं. अशा पद्धतीनं प्रिन्सचं रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं आणि सगळ्यांनी भारतीय आर्मीचं मनपूर्वक आभार मानले. मंडळी, त्यावेळी अनेकांनी प्रिन्सच्या शिक्षणाची जबाबदारी घेणार असल्याचं किंवा त्याला मदत करणार असल्याचं बोललं होतं. पण मागच्या 4 वर्षापूर्वी जेव्हा एका प्रसिद्ध वृत्तसंस्थेनं प्रिन्स आणि त्याच्या घरच्यांशी संपर्क साधला होता तेव्हा मात्र त्याची कौटुंबिक परिस्थिती हालाकीची असल्याचंच दिसून आलं होतं. 2019 साली प्रिन्सच्या कुटुंबाची मुलाखत प्रदर्शित करण्यात आली होती. त्यावेळी प्रिन्स 17 वर्षांचा होता. तो तेव्हा आर्मीमध्ये भरती होण्यासाठी प्रॅक्टिस करत असल्याचं दिसून आलं होतं. त्याच्या म्हणण्यानुसार मला आर्मीच्या जवानांनी दुसरं जीवन दिलं, मला त्या बोरवेलमधून बाहेर काढलं, म्हणून मला सुद्धा आर्मीत भरती व्हायचं आहे. त्या मुलाखतीदरम्यान प्रिन्सच्या आईवडिलांनी सांगितलं की प्रिन्ससोबत घडलेल्या दुर्घटनेनंतर आम्ही प्रसिद्ध झालो. आम्हाला एकूण 6 लाखांची मदत मिळाली. त्यातून आम्ही हे आमचं पक्कं घर बांधलं. पण नंतर परिस्थिती पहिल्यासारखी झाली. आम्हाला रोज मजुरीला जावं लागतं. पुढं प्रिन्स बोलू लागला. तो म्हणाला, तेव्हा काही न्यूज चॅनलवाल्यांनी माझ्या शिक्षणाचा खर्च उचलणार असल्याचं बोललं होतं, पण आत्तापर्यंत कुणीच पाठपुरावा केला नाही. मी दुसरी आणि तिसरी इयत्ता प्रायव्हेट स्कूलमधून शिकलो आणि नंतर पैसे कमी पडले आणि मला सरकारी शाळेत ॲडमिशन घ्यावं लागलं. दहावीनंतर पुढं काय करणार असं विचारल्यावर प्रिन्स म्हणाला होता त्याला इंडियन आर्मीत भरती व्हायला आवडेल. एका रिपोर्टनुसार 2006 साली बचाव कार्य पूर्ण झाल्यानंतर भारतीय फौजेच्या अंबाला रिक्रुटमेंट केंद्राकडून एक पत्रक जारी केलं होतं. त्या पत्रकात असा उल्लेख करण्यात आला होता की जेव्हा प्रिन्स 18 वर्षाचा होईल तेव्हा त्याला आर्मीत भरती होण्यासाठी काही सूट दिली जाईल. त्यामुळे प्रिन्स आर्मीत भरती होण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं समोर आलं होतं. त्यासाठी तो रोज रनिंग करत असल्याचंही त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. दरम्यान प्रिन्सची खरी आई त्याच्या वडिलांपासून दूर राहत असल्याचं बोललं जात आहे. सध्या प्रिन्सच्या घरात राहते ती त्याची दुसरी आहे असं समजत आहे आणि तिला जेव्हा प्रिन्सची मम्मी म्हणतात तेव्हा तिला चांगलं वाटतं असंही त्यांनी सांगितलं.
दरम्यान काही गावकऱ्यांना विचारलं प्रिन्सच्या दुर्घटनेनंतर गावात काय बदल झाला, ते एका महिलेनं सांगितलं की प्रिन्स त्या बोरवेलमध्ये पडला म्हणून गावची पाण्याची समस्या कायमची निकालात निघाली. गावात पक्के रस्ते, पाण्याचे नळ आले. तत्कालीन हुड्डा सरकारनं प्रिन्सच्या गावात ती विकास कामं घडवून आणली होती. एकूणच आज प्रिन्स काय करतो याबद्दल पुरेशी माहिती उपलब्ध नाही, पण उत्तरकाशीत घडलेल्या दुर्घटनेनंतर लोकांना प्रिन्सचं जे रेस्क्यू ऑपरेशन झालं होतं ते आठवलं. त्या काळी फक्त काही तासातच इंडियन आर्मी प्रिन्सला वाचवायला यशस्वी ठरली होती. पण आज तंत्रज्ञानात इतका बदल होऊनही उत्तरकाशीमधील बोगद्यात अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यात अजूनही यश का आलं नाही हा खरा प्रश्न आहे. अडकलेल्या कामगारांचे घरचे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि प्रशासनाकडे या कामगारांना लवकर सोडवा अशी आर्त मागणी करतायत. तर दुसऱ्या बाजूला लोक सोशल मीडियावरून याबद्दल नरेंद्र मोदी आणि प्रशासनावर टीका करताना दिसत आहेत. पंतप्रधानांना कष्टकरी आणि श्रमिकांची काळजी आहे की नाही? आज 2 आठवडे झाले, दिवाळीपासून कामगार बोगद्यात अडकलेत, पण आपले पंतप्रधान हवाई सफरी करण्यात मशगूल आहेत. अशा संतप्त प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटताना दिसत आहेत. तसंच वर्ल्ड कप फायनल आपण हरलो म्हणून आपला जीव कोंडतोय, पण 15 दिवस बोगद्यात अडकलेल्या कामगारांची अवस्था काय झाली असेल? आपल्या भावना बोथट झाल्यात का? की मग रोजचेच मरे त्याला कोण रडे? रोजच्या शेकडो हजारो अशा घटना बघून आपल्या भावना बोथट झाल्यात का? असाही सवाल या निमित्ताने उपस्थित होताना दिसतोय. प्रिन्सच्या घटनेत तत्परतेनं भूमिका घेणारा समाज बचाव कार्यातील यंत्रणेतील बिघाडावर, दिरंगाईवर का बोलताना दिसत नाही, हाही प्रश्न आहे. असो, पण या निमित्तानं उत्तरकाशी बोगद्यात अडकलेले सर्व कामगार सुखरूप बाहेर पडोत हीच आपण प्रार्थना करूयात. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रिन्सच्या घटनेतून काय शिकायला हवं, उत्तरकाशीतील रेस्क्यू ऑपरेशनच्या दिरंगाईला जबाबदार कोण आहे, त्याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.